तिचं हे नागपूर केंद्र आहे. 8 वाजून 42 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला असून परीक्षेत नागपूर महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं आहे. मनपाच्या शाळांचा निकाल 87.59% इतका लागला आहे. याशिवाय मनपाच्या 8 शाळांचा निकाल 100% लागला असून 11 शाळांचा निकाल 90% वर तर 6 शाळांचा 75 ते 90% दरम्यान निकाल लागला आहे. विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशाबद्दल मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी, अतिरिक्त आयुक्त श्रीमती आंचल गोयल आणि मनपाचे शिक्षणाधिकारी प्रफुल्ल कचवे यांनी त्यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. अंबाझरी धरणाच्या सांडव्याचं पाणी वाहून जाण्यासाठी दोन्ही पुलांचं बांधकाम, मातीबांध बळकटीकरणाची कामं, क्रेझी कॅसल येथील उर्वरित 2 पूल तोडण्यासह परिसरातील नदी आणि नाले सफाई आदी अल्पमुदतीची कामं येत्या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज दिले. अंबाझरी धरणाच्या बळकटीकरणासाठी गठीत उच्चस्तरीय समितीची बैठक विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी या सूचना केल्या. अमरावतीच्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मराठी विभागातील प्राध्यापक डॉक्टर हेमंत खडके यांची नागपूरच्या गिरीश गांधी फाउंडेशनतर्फे 2025च्या स्वर्गीय मल्हारराव काळे स्मृती समीक्षा पुरस्कारासाठी निवड झाली आहे. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि 25,000 रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. त्यांना जवळपास 30 वर्षांचा अध्यापनाचा अनुभव असून त्यांनी अर्वाचीन कवींचा काव्यविचार, वाङ्मयीन आणि साहित्य विचारांच्या प्रांतातील मौलिक पुस्तकं लिहिली आहेत. विदर्भातील अमरावती, अकोला, चंद्रपूर, यवतमाळ जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी उष्णतेच्या लाटेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भात आज ब्रह्मपुरी इथं 47.1 अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक कमाल तापमानाची नोंद झाली आणि त्यानंतर नागपूर इथे 45.6 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. दरम्यान आज अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.